सिंचन विहिरी दुरुस्तीसाठी मदत नापीक जमिनीसाठी मनरेगातून लागवडीयोग्य करता यावा यासाठी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी शासनाच्या वतीने दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. याची तातडीने अंमलबजावणी करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी विभागातील जिल्हाधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांना दिले आहे. महाराष्ट्र शासनाने 2025च्या खरीप हंगामात अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी दोन महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. या निर्णयांमुळे सिंचन विहिरींच्या दुरुस्तीसाठी आर्थिक सहाय्य मिळणार असून पुरामुळे नापीक झालेल्या शेतजमिनी मनरेगा योजनेतून पुन्हा लागवडीयोग्य करण्यात येणार आहे. विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी या दोनही योजनांची तातडीने अंमलबजावणी करण्याचे निर्देश विभागातील जिल्हाधिकारी आणि गटविकास अधिकाऱ्यांना दिले आहेत. खचलेल्या किंवा बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीसाठी शासनाने कमाल 30,000 रुपये इतकी मदत मंजूर केली आहे. प्रत्यक्ष दुरुस्तीचा खर्च किंवा ही कमाल मर्यादा यापैकी जी रक्कम कमी असेल ती शेतकऱ्याला देण्यात येईल. पात्रतेनुसार ज्या विहिरींचे पंचनामे झाले आहेत त्यांची दुरुस्ती या योजनेत अनुज्ञेय राहील. शेतकऱ्यांनी विहिरी नोंद असलेला सातबारा जोडून गटविकास अधिकाऱ्यांकडे अर्ज करणे आवश्यक आहे. जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून अंदाजपत्रकीय खर्चाच्या 50% रक्कम कमाल 15,000 आगाऊ स्वरूपात मिळेल. उर्वरित रक्कम काम पूर्ण झाल्यानंतर वितरित करण्यात येईल. दुरुस्तीनंतर सर्व विहिरींचे जिओ टॅगिंग करणे अनिवार्य आहे. तसेच पूरस्थितीमुळे खरडून नापीक झालेल्या शेतजमिनींची दुरुस्ती मनरेगा अंतर्गत केली जाणार आहे. जॉब कार्ड धारक शेतकरी या वैयक्तिक लाभाच्या कामांसाठी पात्र असतील. प्रत्येकी हेक्टरसाठी कमाल 3 लाख तर 2 हेक्टरपर्यंत एकूण 5 लाख इतकी मदत मिळणार आहे. या कामांसाठी मजुरी आणि सामग्रीवरील खर्चाचे प्रमाण अनुक्रमे 60-40 असे राहील. ग्रामपंचायत कार्यान्वयीन यंत्रणा म्हणून ही कामे पाहणार आहे. या दोनही निर्णयांमुळे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.